हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं माझ्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवतोय साध्या पद्धतीने कमी मसालेदार चमचमीत असा अंडा मसाला. आमच्या घरची साधी पद्धत आहे, साध्या पद्धतीने मी बनवते हा अंडा मसाला. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी व्हिडिओच्या खाली जे subscribe बटन आहे तिथे क्लिक करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे मी अपलोड करत असलेल्या सगळ्या रेसिपी सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर पोहोचतील. आता जास्त वेळ न घालवता चला मग आपल्या रेसिपीला आता या सुरुवात करूया. अंडा मसाला बनवण्यासाठी गॅसवर मी कढई ठेवले. कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकले. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आता आपण बारीक चिरलेला कांदा टाकूयात आणि एक मिनिटभर आपण परतवून घेऊ. आणि आता लगेचच आपण याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटोसुद्धा टाकून घेऊया. टोमॅटोच्या ऐवजी तुम्ही टोमॅटो प्युरीसुद्धा वापरू शकताय. कांदा आणि टोमॅटो दोन ते तीन मिनटं परतवून घेऊया. हलकासा आता ब्राऊन झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद टाकून घेऊ. त्यानंतर मी याच्यामध्ये एक छोटा चमचा अंडा करी मसाला टाकते. अंडा करी मसाला नसेल तर तुम्ही चिकन मसालासुद्धा टाकू शकताय किंवा गरम मसालासुद्धा टाकू शकताय. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ आणि त्यानंतर मी अर्धा चमचा धनिया पावडर टाकून घेते. आणि त्यानंतर एक चमचा घरातलं आपलं लाल तिखट. सगळे मसाले आता व्यवस्थित परतवून घेऊया. आणि इथे मी माझ्याकडे खोबऱ्याचं वाटण बनवलेलं होतं ते मी याच्यामध्ये टाकून घेते. याच्यामध्ये फक्त आलं, लसूण, मिरची आणि खोबरं याची पेस्ट आहे. मी वाटण बनवून ठेवते त्यामधलंच आहे हे. तुम्ही याऐवजी थोडंसं तव्यामध्ये एक चमचा जिरे आणि दोन चमचे तीळ भाजून घेऊ शकताय आणि त्याच्यामध्ये थोडंसं खोबरं घालून मिक्सरला वाटून घेऊ शकताय. ते सुद्धा वाटप खूप छान असतं आणि जिरे आणि तीळ असल्यामुळे त्याची पण टेस्ट खूप छान लागते. पण हे माझं बनवलेलं घरात वाटप आहे.
आता वाटप व्यवस्थित परतवून घ्यायचं एक तीन ते चार मिनिट, कारण कच्चेपणा असतो खोबऱ्यामध्ये. सगळे मसाले व्यवस्थित परतवून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये आता एक ग्लास गरम पाणी घालणार आहोत आणि आता एक उकळी येऊ देऊया. आता बाजूलाच मी इथे तीन अंडी उकडवून घेतलेत आणि सालीसुद्धा काढून घेतलेत. अंडी उकडताना थोडंसं मीठ टाकायचं त्याच्यामध्ये, म्हणजे अंडी फुटत नाहीत. आणि दहा मिनिट मी अंडी उकडवून घेतलेत. आता इथे आपल्या मसाल्याला सुद्धा उकळी आलेली आहे. आता झाकण ठेवूया, पुन्हा एकदा आपण हे उकळी काढून घेऊ, म्हणजे जरा मसाला शिजू देऊया. आणि एक चार ते पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता थोड्या प्रमाणात दाटसर व्हायला सुरुवात झाली. आता जी सोललेली अंडी आहेत त्या अंड्यांना मी आता अशा पद्धतीने चीर देते सुरीच्या सहाय्याने, बघू शकताय, म्हणजे मसाले अंड्यांमध्ये सुद्धा उतरतील. आणि अशा पद्धतीने चिरा देऊन मी अंडी याच्यामध्ये सोडून देते आणि मसाले अंड्यांमध्ये जाऊ देत तोपर्यंत आपण तीन ते चार मिनिटं पुन्हा एकदा शिजवून घेऊया. झाकण ठेवू. बघू शकताय खूप छान पद्धतीने इथं आपला अंडा मसाला तयार झाला आहे, तो पण साध्या पद्धतीने घरच्याच सामानामध्ये, जास्त काही मसाले वगैरे न वापरता. तर आता मी गॅस बंद करते. बघू शकता किती दाटसर झालेला आहे. चला तर मग अंडा मसाला आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर खूप छान दिसतोय आणि फक्त दिसायलाच चांगला नाही तर खायलासुद्धा खूप टेस्ट चांगली आहे. आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने साध्या पद्धतीने घरी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला subscribe करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.